काय, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. एक उदाहरण घेऊ, दौडी, सिन्नर भागामध्ये दौडी आहे, तर तिथं पाऊस नाही पडला उन्हाळ्यामध्ये आणि त्याच्या बाजूच्या गावावर इकडं ना नामपूर तिकडं तालुक्यात पाऊस पडला, तर येणाऱ्या पावसाळ्यात नामपूरला दररोज पाऊस पडणार पण त्या दौडीला पडणार नाही, ही अंदाज लक्षात. मग त्या ठिकाणी पाऊस कधी येणार? तर त्या ठिकाणी ज्यावेळेस पाऊस बदलून आल्याच्या नंतर किंवा एखादा कमी दाबाचा पट्टा झाल्याच्या नंतर त्या भागात येऊ शकतो. म्हणजे आज सत्तावीसचा मुक्काम राज्यात पाऊ वरुण राजाचा उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे राहणार आहे. तर ह्या दोन दिवस उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर नाशिक, मुंबई, इगतपुरी या भागाकडे आता सत्तावीसचा पाऊस चांगला जोरदार बरसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातला परत असा दुसरा टप्पा जे पाऊस येणार आहे म्हणजे तीस तीस जुलै, एकतीस आणि एक दोन ऑगस्टचा पुन्हा मराठवाड्याकडे पुन्हा पा पावसाचा टप्पा राहणार आहे. म्हणजे सा मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र ह्या भागाकडे दुसऱ्या टप्प्याचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भ सहा जिल्ह्यात देखील मुक्काम आहे, पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यात देखील मुक्काम आहे आणि मराठवाडा आणि इतर भागामध्ये रिमझिम पाऊस पडन, म्हणजे एक एक दोन दोन तासाला लगेच उघडून लगेच सरी येत राहतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण एकदम पाऊस उघडणार नाही, म्हणून हा अंदाज घ्यायचा. पण आजचा वरुण राजाचा मुक्काम पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसं वेळ भेटेल तसं तुम्ही फवारण्या करून घ्या. एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक आणि असं मारून तुम्ही तुमचं ते आळी कंट्रोल करू शकता, म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो.